नमस्कार मित्रांनो, मी आहे ओंकार आणि आपण पाहताय digital kesari. Corporate office एक शांत रणांगण. दररोज लाखो तरुण आपली स्वप्न, मेहनत, करिअर घेऊन ऑफिसमध्ये जातात. पण प्रत्येक डेस्कच्या मागे, प्रत्येक कॉरिडॉरच्या मध्ये, प्रत्येक मीटिंगच्या नोट्समध्ये एक अदृश्य खेळ सुरू असतो. कॉर्पोरेट ऑफिसमधील राजकारण. इथे काम करणारा तरुण विचार करतो की परफॉर्मन्स म्हणजे प्रोग्रेस, पण कॉर्पोरेट जगतात परफॉर्मन्सपेक्षा प्रिसेप्शन महत्त्वाचं असतं, मेहनतीपेक्षा मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं आणि दोस्तीपेक्षा डिप्लोमसी महत्त्वाची असते. टॅलेंट असूनही अनेक लोक मागे पडतात, कारण त्यांना खेळ समजत नाही आणि खेळ न समजणारा नेहमीच पवन ठरतो. ऑफिसमध्ये चार प्रकारचे खेळाडू असतात. एस बॉस टीम, जी स्वतःपेक्षा बॉसचा जास्त विचार करते. नेटवर्किंग मास्टर्स, जे कामापेक्षा कनेक्शनवर जगतात. सायलेंट वर्कर्स, जे रात्री उशिरापर्यंत काम करतात पण ॲप्रिसिएशन दुसऱ्याला मिळते. आणि गेम चेंजर्स, जे स्मार्टही असतात, स्ट्रॅटर्जिकही असतात आणि पॉलिटिक्स कधी करायचं, कधी नाही करायचं हे ओळखतात. कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांना सर्वात आधी कळतं ते म्हणजे इथे चेअर मिळवण्यासाठी टॅलेंट पुरेसं नाही आहे. त्यासाठी टायमिंग, टॅक्टिक, ट्रस्ट या दोन्ही गोष्टी इक्वल महत्त्वाच्या असतात. प्रत्येक प्रोजेक्टमध्ये एक अनसेड कॉम्पिटिशन असतं. कोणी किती काम केलं यापेक्षा मीटिंगमध्ये कोण पुढं बसलं आहे, बॉसच्या क्वेश्चनला कोण पहिलं उत्तर दिलं आणि ग्रुप ईमेलमध्ये कोण आपलं विजिबिलिटी कसं वाढवतं हे जास्त महत्त्वाचं होतं. ऑफिस पॉलिटिक्सचं सर्वात मोठं शस्त्र असतं ते म्हणजे कम्युनिकेशन. कधी कुणाला सपोर्ट द्यायचा, कुणाला इनडायरेक्टली दाबायचं, कुणाला ब्लेम द्यायचं आणि कुणाला हिरो बनवायचं, हे खेळ शब्दांनी खेळले जातात. कॉर्पोरेट कंडोलेन्स आणि कॉर्पोरेट कॉंग्रॅच्युलेशन्स दोन्ही स्ट्रॅटर्जिकल असतात. ऑफिसमधल्या हॉलवे गॉसिपपासून ते लंच टेबल चॅट्सपर्यंत सगळीकडे एक सायलेंट इन्फॉर्मेशन एक्सचेंज चालतो. कोणती टीम कुणाच्या बाजूला आहे, कोण मॅनेजरला खुश ठेवतंय, कोण कुणाबद्दल निगेटिव्ह बोलतोय, कोण कुणाला प्रमोट करतोय, हे सर्व पॉलिटिक्सच्या इनविजिबल वायरसारखं असतं आणि ते काम करतं. आणि या वायर्स नीट समजून न घेणारे लोक सर्वात जास्त त्रास सहन करतात. सायलेंट वर्कर सर्वात मोठे त्या ठिकाणी बळी पडतात, कारण ते काम करत राहतात पण विजिबिलिटी झिरो राहते. त्यांना वाटतं टॅलेंट पुरेसं आहे, पण कॉर्पोरेट वर्ल्ड सांगतं तू दिसला तरच तू आहेस. प्रत्यक्षात ऑफिसमध्ये ॲप्रिसिएशन मिळवण्यासाठी फक्त काम नव्हे तर प्रेझेंटेशन, अलाइनमेंट आणि बॉन्डिंग महत्त्वाचे असते. मॅनेजर ज्याच्यावरती विश्वास ठेवतो त्यालाच महत्त्वाच्या ऑपॉर्च्युनिटीज दिल्या जातात. बॉसला उद्या अचानक एखाद्या कामासाठी कोणी पाहिजे असेल तर तो त्याला निवडतो आणि ज्याने व्हॅल्यू दाखवली आहे, व्हॉइस ठेवली आणि प्रेझेन्स मेंटेन्स केला आहे. कॉर्पोरेट office politics म्हणजे प्रत्येकाची स्ट्रॅटर्जी वेगळी, प्रत्येकाचं उद्दिष्ट छुपं असतं.
अप्रायझलच्या वेळी अचानक कुणाबद्दल निगेटिव्ह फीडबॅक कलेक्ट होतो. कुणाचं काम वर येतं, कुणाचं खाली जातं. हे आकड्यांचं नाही, प्रिसेप्शनचं कॅल्क्युलेशन असतं. काही जण बिनकामाची बढती घेतात, कारण त्यांची टायमिंग त्या ठिकाणी परफेक्ट असते. तर काही जण एक्स्ट्रा काम करूनही अप्रायझल सायकलमध्ये साईडला टाकले जातात, कारण त्यांनी संबंध मॅनेज केले नाहीत. कॉर्पोरेटमध्ये रूल सिम्पल आहे. जर तुम्ही खेळ खेळला नाही तर खेळ तुमचा गेम बिघडवतो. ऑफिसमधील पॉलिटिक्स तुमच्या शब्दामध्ये नसतो, तर इतरांच्या एक्सेप्टेशनमध्ये लपलेला असतो. इथे तुमचे मित्र काल वेगळे, उद्या वेगळे, पण स्वतःचा फोकस कायम ठेवला तर तुम्हीच विनर ठरतात. कॉर्पोरेट लाईफमध्ये तुमच्याकडे एकच प्रश्न विचारते की तुम्ही वर्कर आहात की स्ट्रॅटर्जिस्ट? कारण स्ट्रॅटर्जिस्ट लोक सर्वाईव्ह होतात. कॉर्पोरेटमध्ये बाउंड्रीज ठेवणं महत्त्वाचं असतं. सगळ्यांशी मैत्री नाही, सगळ्यांना माहिती नाही, सगळ्यांवर विश्वास नाही. टीम वर्क आवश्यक आहे, पण सेल्फ रिस्पेक्ट त्या टीमचा आधार असायला हवा. ऑफिसमध्ये तुमचा आवाज तुमचं अस्त्र असतं, तुमची शांतता तुमची स्ट्रॅटर्जी असते आणि तुमची उपस्थिती तुमची ताकद असते. कॉर्पोरेट राजकारणात चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवणं म्हणजे स्वतःची चेअर दुसऱ्याला देणं. लॉयल्टी दाखवणं चांगलं, पण लॉयल्टी ब्लाइंड झाली तर तुमचं पावन बनतात. कॉर्पोरेटच्या या शांत युद्धात face value, body language, meeting presence, email tone आणि बॉस अलाइनमेंट हे पाच फॅक्टर्स तुमचे फ्युचर ठरवतात. corporate politics कधीही गोंधळात करत नाहीत. ते अगदी प्रोफेशनल लँग्वेजमध्ये, पोलाईट सेंटेन्समध्ये आणि सुटेबल जेस्टर्समध्ये होतं. तुम्ही उशिरा आलात तर टार्गेट, तुम्ही जास्त काम केलं तर यूज केला जातात, तुम्ही शांत राहिलात तर वीक समजले जातात, तुम्ही स्ट्रॉंग व्हॉइस ठेवलात तर ॲटिट्यूड म्हणतात आणि मधल्या सीमारेषेतच खरी लढाई लढणं शिकावं लागतं. कॉर्पोरेट ऑफिसमध्ये राईज होणारा माणूस नेहमी क्लेम असतो, कारण त्याला माहिती असतं की office politics समजून घेतलं की ते तुमच्या विरुद्ध नसतं, ते तुमच्या फायद्यासाठीही वापरता येतं. आजच्या तरुणाचं वास्तव असंच दिसतं. जगातील बेस्ट कॉर्पोरेट सिस्टीम्समध्ये देखील पॉलिटिक्स चालतं. फरक एवढाच आहे की तिथे स्ट्रॅटर्जी ओपन असतात आणि भारतात पॉलिटिक्स सायलेंट असतं. ज्यांना हा गेम कळतो ते वर जातात, ज्यांना नाही कळत ते दिवसभर काम करतात. कॉर्पोरेट ऑफिसमधील राजकारण तुम्हाला थांबवत नाही, ते तुम्हाला शिकवतं की तुमची जागा, तुमचा आवाज आणि तुमची व्हॅल्यू कोणीही घेऊ शकत नाही. आणि हाच आहे कॉर्पोरेट वर्ल्डचा फायनल ट्रूथ. येथे लढाई शस्त्रांनी नाही तर शब्दांनी होते, पण जिंकणारा तोच ज्यांचं character strong, game understanding sharp असतं.
जर तुम्हाला कॉर्पोरेट वर्ल्डची अशी अजूनही कच्ची कडवी सच्चाई, सत्य स्टोरी पाहायची असतील तर digital kesariला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि हा व्हिडिओ देखील शेअर करा. तुमच्या अनुभवानुसार corporate politics कसं असतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा आवाज येथे ऐकला जातो. तत्पूर्वी धन्यवाद. पुन्हा भेटूयात नव्या माहितीसह.